वर्षाची जी सामाजिक बांधिलकी आहे त्या बांधिलकीचा वारसा घेऊनच आजची ही माझी बिनविरोध निवड झालेली आहे. आणि ती निवड होण्यासाठी जे आमचे छोटे मोठे कार्यकर्ते आहेत ते जे आपल्याकडे वरील नावं दिलेले आहेत त्याप्रमाणे ते कार्यकर्त्यांनी जे यासाठी परिश्रम घेतले त्याच्यात विजय शिवराम पावणे चेअरमन, जयसिंग देवकाते सामाजिक कार्यकर्ते, शिवाजी कारंडे सामाजिक कार्यकर्ते, बाळासाहेब काळे चेअरमन दालू द्राक्षवाडी सोसायटी, रावसाहेब काळे सरपंच राक्षसवाडी खुर्द, अंकुश लक्ष्मण कोपनर व्हाईस चेअरमन माजी व्हाईस चेअरमन, नामदेव रुपनर माजी सोसायटी सदस्य, बाळासाहेब भानुदास काळे सामाजिक कार्यकर्ते, अल्लाउद्दीन शेख सामाजिक कार्यकर्ते, एन के काळे हे कारंडे व्यावसायिक, शिवाजी कोरटकर एक प्रसिद्ध बागायतदार, दादा शहाजी कोपनर एक कट्टर समर्थक, अमोल मधुकर कोपनर एक तरुण समर्थक, सतीश दादा असोले अत्यंत धडाडीचे आणि कळकळीने खडतर परिस्थितीत सुद्धा मदत करणारे एक सेनापती म्हणून त्यांची ओळख आहे. अशा या परिस्थितीमध्ये आजची निवड करून घेण्यासाठी मी परदेशात असताना या मंडळींनी समोरच्या पार्टीला अगदी सहज पैशावाली पार्टी खेळवून त्यांच्या कर्तृत्वाने ही निवडणूक माझ्यापर्यंत येऊन पोहोचली आणि त्यांची मी धन्यता मानतो की मी नसताना त्यांनी निवडणूक जिंकली आणि आजचा दिवस मला पाहायला मिळाला. त्याच्यात मी त्यांना धन्यवाद देतो.
यापुढे जाऊन जर सांगायचं म्हणलं तर या संस्थेचं जे संचालक मंडळ आम्ही निवडून दिलं होतं, ते संचालक मंडळ आम्ही निवडून दिल्यानंतर त्यांना काही मंडळींनी काम करण्यास सुद्धा अडचण आणली होती, परंतु त्यांनी ती अडचण दूर केली आणि संस्था आमची अबाधित चाललेली आहे. त्याच्यासाठी आम्हाला आजच्या निवडणुकीला मदत करणारे अंबादास पिसाळ, सहकारी बँक संचालक, आणि सर्वे सरा म्हणून आमचे जे एक दैवताप्रमाणे जर नामे मानतो ते आमचे विधान परिषदेचे सभापती राम शिंदे साहेब. या सगळ्यांच्या प्रयत्नाचा आजचा हा परिपाक म्हणून माझी सर्वानुमते बिनविरोध निवड झाली. अशा पद्धतीचा हा आजचा कार्यक्रम पार.